काय काय सांगू न किती किती सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली दर्शनाची, दर्शन घ्यायाचं. गर्दी झाली दर्शनाची, दर्शन घ्यायाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागा काठी अभंग गाती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागा काठी अभंग गाती. अभंग गातीन भजन करती सोहळा पाहायचं. अभंग गातीन भजन करती सोहळा पाहायचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी झाली भक्ताची दाटी, सोहळा भरला चंद्रभागा काठी. एका जनार्दनी झाली भक्ताची दाटी, सोहळा भरला चंद्रभागा काठी. भाविक आले न भक्त जमले दर्शन घ्यायाच. भाविक आले न भक्त जमले दर्शन घ्यायाच. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.